नमस्कार, आज मी ॲलर्जीजबद्दल बोलणार आहे. शरीर तीच गोष्ट मान्य किंवा अमान्य करतो जे मनाने मान्य किंवा अमान्य केलेलं आहे. ॲलर्जीज कोण बरं अनुभवतं? आपलं शरीर. मग हा शरीर आणि मनाचा संवाद कधी केव्हा झाला अमान्यतेचा? एखादा पदार्थ, एखादा सबस्टन्स पूर्वी आपल्याला खूप आवडत असतो किंवा एखादी वस्तू जी आपल्याला खूप वापरायला आवडत असते, पण आज काही वर्षांनी लक्षात यायला लागतं की नाही, माझ्या बॉडीवर काहीतरी रॅशेस येत आहेत किंवा स्वेलिंग येत आहे किंवा मला हे वापरल्यावर काहीतरी अस्वस्थता जाणवते. ह्याचा मूळ कुठे असतं तर कोणत्या तरी प्रसंगामध्ये हा सबस्टन्स जेव्हा आपल्या त्या प्रसंगामध्ये असतो आणि आपल्याला पॉझिटिव्ह इमोशन्स अनुभवायचे अनुभवायला यायच्या ऐवजी इंटेन्स निगेटिव्ह इमोशन्स ज्या वेळेला अनुभवायला येतात त्यावेळेला कुठेतरी मन ह्या सबस्टन्सला अमान्य करतं. आता हा डायरेक्ट सबस्टन्सशी कदाचित रिलेटेड नसेल, पण त्या प्रसंगामध्ये काहीतरी एक अत्यंत प्रखर नकारात्मक भावना आपल्याला अनुभवायला येते आणि मग शरीर ते रिजेक्ट करायला लागतं. उदाहरण द्यायचं झालं तर माझ्याकडे एक एकतीस वर्षाची महिला आली होती जिला परफ्यूमची ॲलर्जी होती आणि तिला परफ्यूम प्रचंड आवडायचे आणि तिच्या हे लक्षात यायला लागलं की परफ्यूम लावला की माझ्या मानेवर खूप रॅशेस येतात. आणि आम्ही जेव्हा हिप्नोथेरपीने ह्याचं मूळ शोधायचा प्रयत्न केला तेव्हा असं समोर आलं की ती अठ्ठावीस वर्षाची होती, त्यावेळेला ती आउट ऑफ इंडिया होती आणि प्रखर उन्हाळा होता, एक पिरियड होता जिथे साधारण पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं आणि ती तिला फी ती एक दिवस तिच्या फियांसीला भेटणार होती आणि तिने खूप फ्रेश आपल्याला वाटलं पाहिजे म्हणून एक छानसा परफ्यूम वापरला होता आणि हलके लूज कपडे घातले होते. आणि ज्या मोमेंटला ती त्याला भेटली तो पटकन बोलला, what are you wearing? This is these are so body revealing clothes, I don't like it. The moment he said this, तिला आतमध्ये प्रचंड राग आला, वाईट वाटलं, खूप सफोकेशन वाटलं, पण तिने ते एक्सप्रेस केलं नाही. पण मन आणि शरीर ह्यांनी मात्र काहीतरी संवाद केला आणि ज्या परफ्यूम, ज्या कपड्यांमुळे तिला फ्रेशनेस वाटायला पाहिजे होता त्या गोष्टीला आता मनाने मात्र अमान्य केलं. ह्याच्या पुढे जेव्हा जेव्हा ती परफ्यूम वापरायला लागली तेव्हा तेव्हा कुठेतरी ते असोसिएशन असं व्हायला लागलं की नाही, हा परफ्यूम म्हणजे आता मला परत एकदा काहीतरी रागाचा प्रसंग, वाईट वाटण्याचा प्रसंग, हे असोसिएशन समोर यायला लागलं आणि बॉडी रिजेक्ट करायला लागली. दुसरं एक लक्षात घ्या मंडळी, नेक म्हणजे थ्रोट चक्रा, विशुद्धी चक्रा, जिने तिने ते दाबून ठेवलं, तिने एक्सप्रेस नाही केलं. त्यामुळे परफ्यूमचा जो जो तिला फायदा व्हायला पाहिजे होता, त्या कपड्यांचा फायदा व्हायला पाहिजे होता, तो कुठेतरी resulted in to negative experience. आणि आम्ही जेव्हा ही हिप्नोथेरपी केली आणि तो स्पष्टपणे जी तो प्रसंग तिने तो बघितला, आम्ही त्यावेळेला काही प्रश्न विचारतो आणि त्यावेळेला तिला जी मनामध्ये स्पष्टता आली, त्याच्यानंतर ती आज अतिशय आनंदाने वेगवेगळ्या ब्रँडचे तिच्या आवडीचे परफ्यूम वापरायला लागली. तर मंडळी, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात किंवा ज्या आपल्या फायद्याच्या आहेत त्यापासून आपण Allergy ह्यामुळे स्वतःला वंचित का बरं ठेवायचं? जर आपल्याकडे उपचार आहेत तर मग त्याचा फायदा का बरं नाही घ्यायचा? विचार करा. धन्यवाद.